डोक्यावरती सूर्य आला होता. मी मी म्हणणारा सूर्य जीव खाऊन नुसती आग ओकत होता. सूर्यदेवाचं ते रूप खूप भयानक वाटत होतं. त्यातून तप्त तप्त ज्वाला बाहेर निघत होत्या. जमिनीचेही ओठ सुकून त्यांना मोठमोठ्या भेगा पडल्या होत्या. तिचा घास सूर्याच्या गरमाईने कोरडा पडला होता. गरम हवा वातावरणात होती. आजूबाजूला दाट काटवण होतं. जंगलाची सुरुवात जिथून होते अशी ती जागा. अशा उन्हात कोणीही घराबाहेर पडलेलं नव्हतं. सगळीकडे भयान शांतता होती. पक्षीही सगळे सावलीला बसून होते, उन्हाचा आराम करत होते. अशा कडक उन्हात कमळीच्या डोक्यावर सरपणाचा मोठा भारा होता. तिच्या केसातून घामाच्या धारा ओघळत होत्या आणि त्यातले थेंब जमिनीवर पडत होते. जमिनीवर थेंब पडताच त्याची वाफ होऊन दिसेनाशी होत होती. त्यावरून समजत होतं की जमीन किती तहानलेली होती आणि सूर्य किती मन लावून आग ओकत होता. तिला स्वतःचं अंग सगळे क्षीण झालेलं जाणवत होतं. तिचे डोळे लाल झालेले होते. असंच वाटत होतं की ती रात्रभर जागलेलीच होती. विस्कटलेले केस गोळा आणि मळकट झालेली साडी, दंडावर फाटलेला झंपर आणि जागोजागी सुईदोऱ्याने घातलेले टाचे, पायात वेडीवाकडी खालून टाच उगाळलेली चप्पल हे सगळे तिच्या गरिबीची व्यथा सांगत होते. कमळी म्हणजे एक सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची तरुणी, जिचं लहान वयात लग्न झालं होतं. पेताड नवरा तर कधीच तिला या नरक यातनेतून सोडून मरून गेला होता. तिला लहान मुलगा आणि मुलगी होती. तिला हा संसार नको झाला होता. पण चिमुकल्यांच्या तोंडाकडे पाहून कसेबसे दिवस लोटत होती. रोज कष्ट केलं तरच घरात दोन वेळचं कसंबसं जेवण मिळत होतं. ज्या दिवशी कामाला ती जात नव्हती त्या दिवशी अक्षरशः तिच्या घरात चूल पेटत नव्हती. तिला आणि तिच्या त्या दोन चिमुकल्यांना पाणी पिऊनच झोपावे लागायचे. त्यामुळे स्वतःची कितीही अबदा झाली तरी ती त्या दोन जीवांची अबदा होऊ देत नव्हती. त्यांच्या मुखात दोन घास पडावेत यासाठी ती हाडाचं काडं करत होती. वेळप्रसंगी स्वतः पाणी पिऊन झोपत होती, पण त्या चिमुकल्यांच्या पोट भर भरत होती. त्यांचं पोट भरलं की तिला वेगळाच आनंद होई. जेव्हा ते पोट भरून जेवून झोपत तेव्हा कमळा पदराचा बोळा तोंडात कोंबून तिच्या या परिस्थितीवर रडत होती. तिच्याकडे दुसरा काहीच पर्याय नव्हता. मिळेल ते काम करून सरपण विकून जे पाच दहा रुपये मिळत त्यातच भागून घेत असायची. कष्ट करून ती कृश झाली होती. हातपाय वाळून गेले होते. डोळे खोल खोल गेले होते. तिला अधूनमधून खोकल्याच्या जबरदस्त उभाळ्या येत असायच्या. आतूनच असंख्य सुया एकाच वेळी सारख्या टोचाव्यात असं तिला वाटत होतं. तिच्या शरीराने तिला उत्तर दिलं होतं. कधी कधी तर खोकल्याच्या उभाळीसमोर तोंडातून रक्त येत होतं. आपण काही दिवसांचेच सोबती आहोत हे तिला पक्कं समजलं होतं. त्यामुळेच आपल्या मागे आपल्या चिल्लापिल्लांचं काय होणार या नुसत्या कल्पनेनेच तिच्या पायाखालची जमीन सरकल्या जात होती.
म्हणूनच ती तोंडात पदराचा बोळा घालून रडायची, देवाला कोसायची. पण आता त्याचा काही काही उपयोग नव्हता. आजही अशा कडाक्याच्या उन्हात दुसरीकडे काही काम मिळेना म्हणून सरपणाची मोळी विकून मिळतील ते पैसे भेटतील त्यातून तिचं आणि त्या दोन लहानग्यांचे पोट भरायचे होते. आजही तिचे शरीर तिला जड जड जाणवत होते. एक एक पाऊल ती बळजबरीने टाकत होती. त्यात डोक्यावर भला मोठा सरपणाचा भारा. तिला धाप लागत होती. अक्काबाईच्या दारात तो भारा टाकला आणि पदराने घाम पुसत आवाज दिला, अक्का, आवो ओ अक्का, सरपण आणून टाकलंय बघा, या लवकर बाहेर, मला लवकर घरला जायचंय, माझी लेकरं उपाशी आहेत. तिचा आवाज ऐकत अक्काबाई बाहेर आल्या. अक्काबाई म्हणजे गावची पाटलीण, साठकडे झुकलेली. अक्काबाई, अगं कमळे, मरायचंय काय तुला? किती मोठा भारा आणलाय. कमळा, अहो पाटलीणबाई, दोन दिस झालेत बघा, माझी लेकरं उपाशी आहेत. असं म्हणताच टचकन तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि पदराने डोळे पुसत ती पुढे बोलू लागली. कमळी, माझं मेलीचं नशीबच फाटकं. नवऱ्याचं सुख नाही, लेकरं हायत त्याच्यासाठी दिवस काढायचे. भुकेली असत्यान आत्ता. माझं मेलीचं सारखं दुखत असतं. असं म्हणताच पुन्हा ती रडू लागली. तशी तिला खोकल्याची उबळ आली आणि ती पदर तोंडापुढे धरू लागली. उबळ जाताच पदर रक्ताने माखून गेला होता. अक्काबाई, अगं कामे हे काय गं? रक्त आलंय तुझ्या तोंडातून. कमळी, हो अक्काबाई, थोड्याच दिसाची सोबती हाय बघा मी. माझ्यासंग माझी लेकरं उघड्यावर पडतील या काळजीनं जीव रोज घाईला येतो बघा. सारा नियतीचा खेळ ह्यो. अक्काबाई, कमळे, तू काय बी काळजी करू नकोस. उद्यापासून माझ्याकडे येत जा धुण्या भांड्याला. तुला आणि तुझ्या लेकराला रोज दोन येळचं खायला देत जाईल. येताना लेकरांना सोबत घेऊन येत जा. खेळतील अंगणात तर आम्हालाही बरं वाटेल. तसंही एवढं मोठं अंगण रिकामंच असतं. त्यांना पाहून मलाही बरं वाटेल. मी सांभाळत जाईल तुझं काम होऊस्तोवर. अक्काबाईचं हे उदार मन पाहून जणू साक्षात देव आपल्या मदतीला धावून आलाय हे की काय असं तिला वाटायला लागलं. आपण उगाच देवाला कोसत असतो असंही तिला वाटायचं. अक्काबाईच्या उदार मनाने आणि सहानुभूतीच्या बोलण्याने ती सुखावली होती. तिला तिचं दुखणं कोठच्या कुठं पळून गेलं होतं.
तिचा जीव आत्ता सुखावला होता. तिला माहीत होतं की पाटलीण निपुत्रिक होती माझ्या मागं. ती माझ्या लेकरांना स्वतःचं बनवून घेईल. अक्काबाई, अगं काय इचार करतेस एवढा? आवाज येताच कमळाबाई विचारचक्रातून बाहेर येते. कमळी, हो उद्यापासून येईल बघा. अक्काबाई, थांब, म्या तुला भाकरी आणि ओलशीक भाजी देते. तू बी खा आणि लेकरासनी पण खाऊ घाल. अक्काबाईच्याही डोळ्यात वेगळीच चमक जाणवत होती. त्यांनी घरातून दोन चार भाकरी आणि भाजी दिली. कमळाने तिचे पाय धरले. दोघींनी एकमेकांच्या मनातला कौल ओळखला होता. आता कमळीने सुटकेचा निश्वास सोडला. ती बिनघोर होऊन शरीर त्यागायला तयार होती. आता ती लगबगीने आवरू लागली. तिला तिच्या लेकरांची ओढ लागली होती. तिनं भाकरी आणि भाजी घेऊन घरचा रस्ता पकडला. आता सायंकाळची वेळ होत आली होती. कमळा झपाझप पाऊल उचलत होती. अंधार हळूहळू दाटू लागला होता. घर जसं जसं जवळ येत होतं तशी तिची नजर लेकरांना बघण्यासाठी आतुर झालेली होती. तिच्या डोळ्यात चांगलीच चमक होती. मुले दरवाजात बसली होती आईची वाट बघत. आईला पाहिलं तशी मुलंही टवटवीत दिसायला लागली. आता अंधार किर्र झाला होता. मुलांना घेऊन ती आत गेली. दिवा लावला तसा उजेड घरभर धिंगाणा घालायला लागला. त्या मिणमिणत्या उजेडात त्या चिमुकल्यांची तोंडं आनंदाने बहरून आली होती. आईला पाहून चेहरा सुखावला होता. आईने आत्ता खायला आणलं त्याने त्यांचा आनंद द्विगुणित झाला होता. आज पहिल्यांदाच त्यांना भाकरी खायला भेटणार होती. त्यांच्यासाठी ती दिवाळीच होती. आईने सगळ्यांना ताटं केलेली होती. आज पहिल्यांदा आई त्यांच्यासोबत जेवणार होती. रोज लेकरांना कमी पडू नये म्हणून ती पाठीमागून जेवायची. पण आज तसं नव्हतं होणार. आज ती तिच्या मुलांसोबत जेवणार होती. त्यांना बघत बघत आपल्या मायेची आणि पोटाची खळगी भरत होती. एखाद्या आत्ताच्या सिनेमाला लाजवणारा प्रसंग त्या छोट्याशा झोपडीत चालू होता. सुवर्ण अक्षरांनी लिहिला जावा असा तो प्रसंग. आता सगळ्यांची पोट भुकेने तसं भरली होती. पण एकमेकांच्या डोळ्यात आणि हृदयात साठवायला प्रेम कमी पडत होतं.
आता झोपायची वेळ झाली. आईने ती दोन्ही लेकरं आपल्या जवळ घेतली. आता तिला उद्यापासून पाटलीनबाईकडे काम होतं. पोरांना उद्यापासून दोन्ही वेळचं पोटभर जेवण भेटणार होतं. ती आनंदाने नाचणार बागडणार होती. तिचाही जीव याने सुखावला होता. आनंदाने तिला झोपही येत नव्हती. पोरं मात्र पोटभर जेवायला भेटल्याने केव्हाच झोपी गेली होती. आता कमळाला खोकल्याची उबळ आली. पोरं झोपेतून जागी होतील म्हणून ती उठून बाहेर गेली आणि पदराचा बोळा तोंडाला लावत खोकू लागली. ही उबळ बाकीच्या उबळींपेक्षा जास्त जोराची होती. तोंडातून जास्त रक्त येऊ लागलं. तिला पाण्याची गरज होती. आत गेली. तिच्या छातीत जोराची कळ आली आणि ती जोरात जमिनीवरती कोसळली. तसा भांड्यांचा आवाज झाला. त्यावेळी तिला अक्काबाईचं शब्द आठवलं की इथं अंगणात खेळतील मुलं, तुझं होऊस तर मी सांभाळेल त्यांना. या बोलण्यात तिला खूप मोठा धीर वाटला होता. आवाज झाला तशी मुलं जागी झाली. आई आई काय झालं ओरडायला लागली. पण आता तो आवाज तिला ऐकू जाणार नव्हता, कितीही ओरडले तरीही. तिचा जीव कधीच गेला होता. मुलांच्या रडण्याने आजूबाजूचे जागे झाले. पाटलीनबाईलाही निरोप पोहोचला. त्या आल्या, लेकरांना जवळ घेतलं आणि पोटाशी धरलं. कमळीच्या चेहऱ्यावर एक सुख होतं. तिची लेकरं योग्य हातात पोहोचणार, आपल्या पाठीमागं त्यांची आपदा होणार नाही हे तिला नक्की समजलं होतं. म्हणून तिचा जीव निघून गेला. इतक्या दिवस ती फक्त या दोन जीवांसाठीच जगत होती. पण आत्ता ती बिनघोर होती. कमळी खूप आजारी होती. यातून ती वाचणंही शक्य नव्हतं. नियतीने त्या लेकरांना दुसरी आई दिली होती, जी त्यांना आयुष्यभर जपणार होती. कमळीने रक्ताचं पाणी करून त्यांना मोठं केलं होतं. सहन होत नसतानाही तिचा आटापिटा होत होता त्या पोटच्या गोळ्यांसाठी. शेवटी आई ती आईच असते. मरताना डोळे उघडेच होते. जणू अक्काबाईला सांगत होते, माझे दोन रत्न तुमच्याकडे सोपवत आहे. आत्ता हे ते तुमचेच आहेत. लेकरं रडत होती. त्यांना काही काही माहीत नव्हतं की आपली आई मेली आहे. आता ती कधीच परत येणार नाही. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.